इंडियन मेडिकल असोसिएशन आणि आरोग्य सेवेतील संघटनांकडून सोलापुरात निषेध मोर्चा. कोलकातामध्ये डॉक्टरवर जे झाले ते माणुसकीला काळीमा फासणारं आहे. भारतीय संस्कृतीत डॉक्टरला देवदूत मानलं जातं. डॉक्टरांविषयी जे कायदे आहेत ते सरकारने आणखीन तीव्र केले पाहिजेत. महिला घरी सुरक्षित नाहीत आणि आता कामावर पण नाही. देशाच्या गृहमंत्र्यांनी अजून यावर काही ट्विट केलेलं नाही. आम्ही कोणाकडे न्याय मागायचा बरं? हे अमानवीय कृत्य ज्यांनी केलं आहे त्यांना कठोर शिक्षा व्हावी.
डॉक्टर बी सी राय यांच्या जन्म आणि कर्मभूमीत इतका घाणेरडा कृत्य घडणं घडणं हे खरंच खूप निषेधार्थ आहे. ज्या लोकांनी हे अमानवीय कृत्य केलं आहे त्यांना सर्वात कठोर शिक्षा व्हाही व्हावी हीच आमची मागणी आहे. आणि ती शिक्षा पाहून कोणताही गुन्हेगार असं आपल्या डोक्यात विचारही आणू शकत नाही, असं त्यांना शिक्षा दिली पाहिजे, हे आमचं मागणं आहे.
नक्की आज दिवसभर अ, अ, डॉक्टरांची भूमिका काय असणार आहे, कशा पद्धतीचा हा मोर्चा असणार आहे?
हा मोर्चा या कारणासाठी आहे की जर महिला त्यांच्या वर्क प्लेसवरतीच सुरक्षित नाहीत या देशात आणि डॉक्टर मुळात जे तुमचं प्राण वाचवत आहेत ते त्यांच्या वर्क प्लेसवरती सुरक्षित नाहीत, तर या जगात कुठे सुरक्षा भेटेल त्यांना? त्यांना सुरक्षा हवी हे आमचं मुळात मुद्दा आहे.
मागण्या आमच्या एकदम स्पष्ट आहेत की डॉक्टरांवर जे काही कोलकातामध्ये झालं ते अतिशय घाणेरडपणाचं आणि मानवी ह्याला काळीमा फासणारी ही गोष्ट होती. खरं तर आपण पाहिलं की कोविडमध्ये आणि कोविडच्या आधी भारतीय संस्कृती ही डॉक्टरांना देवदूत म्हणणारी आहे आणि आज या डॉक्टरांवर असे घाणेरड्या प्रकारचा रेप होतो आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर जो मर्डर केला जातो, जे हल्ले डॉक्टरांवर वारंवार वाढलेले आहेत, हे अतिशय घाणेरडीपणा आहे. मग आम्हाला असं वाटतं की आमची सरकारकडून ही मागणी आहे की डॉक्टरांविषयीचे जे कायदे असतील ते अजून तीव्र केले पाहिजेत आणि लोकांमध्ये एक सिरियसनेस निर्माण झालं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपण उरणमध्ये बघितलं, त्यानंतर कोलकातामध्ये, म्हणजे भारतामध्ये आजकाल महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत, महिला घरीही सुरक्षित नाहीत, पण आता महिला कामावरही सुरक्षित नाही आहेत. तर ह्याचं कुठेतरी गांभीर्य सरकारला आहे का? मणिपूरमध्ये जी आग धगधगत होती, त्याच्यामध्ये उरण उरणमध्ये जे झालं आणि आता कोलकातामध्ये तर अतिशय घाणेरडा प्रकार घडलेला आहे. म्हणजे हे जे सरकार आहे ते महिलांविषयी कुठेही यांना गांभीर्य नाही आहे, यांना देशात काय चाललंय ह्याच्याशी यांना काही घेणं देणं नाही आहे. गृह मंत्रालय काय करायला लागलं आहे? देशाच्या गृहमंत्र्यांनी अजूनही ह्याच्यावर काही ट्विट केलेले नाही, काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. तर आम्हाला सांगा, आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? आता आम्ही खूप शांततेत आंदोलन करतोय, पण ही शांतता आम-, तुम्ही आमचा अंत पाहू नका, नाहीतर मग आम्ही रस्त्यावर उतरू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.